Audio Jungle.
Marathi चित्रपटांमध्ये सातत्याने वेगळे आणि वास्तववादी विषय हाताळले जातात. दिग्दर्शक सचिन वाघ यांनीही एक अत्यंत हटके आणि संवेदनशील विषय भागीरथी missing या मराठी चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. सस्पेन्स थ्रिलर असलेला हा चित्रपट आगामी महिला दिनी म्हणजेच आठ मार्च रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सह्याद्री मोशन पिक्चर्स निर्मित आणि सचिन वाघ दिग्दर्शित, प्रमोद कुलकर्णी प्रस्तुत भागीरथी missing या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित करण्यात आला असून या ट्रेलरला संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षकांची पसंती मिळत आहे. तसेच चित्रपट बघण्याविषयी उत्कंठा निर्माण झाल्याची भावना अनेक प्रेक्षकांनी सोशल मीडियावर व्यक्त केली आहे. भागीरथी मिसिंगबद्दल बोलताना निर्माता दिग्दर्शक सचिन वाघ म्हणाले, प्रेक्षक चित्रपटगृहात येतात ते करमणुकीसाठी, त्यामुळे चित्रपट तयार करताना करमणुकीला प्राधान्य दिले गेले आहे. बेपत्ता झालेल्या एका महिलेचा शोध घेताना तिचे पूर्ण आयुष्य उलगडत जाते. हा प्रवास संगीतमय करण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. सध्या एकूणच महिलांवरील अत्याचार आणि मुलींचे बेपत्ता होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे आम्ही करमणुकीबरोबरच हा विषयसुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला आहे. चित्रपटाचे शीर्षक भागीरथी missing या नावामुळे या प्रश्नाच्या गांभीर्याविषयी जर अवेअरनेस किंवा लोकजागृती झाली तर मला नक्कीच आनंद वाटेल. अभिनेत्री शिल्पा ठाकरे म्हणाली, भागीरथी missing हा चित्रपट करणे माझ्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. भागीरथी ही व्यक्तिरेखा साकारणे मोठे चॅलेंज होते. तिच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना अत्यंत सरप्रायझिंग आहेत. तसेच माझे बालपण गावाकडे गेलेले असल्यामुळे गावातली तरुणी साकारणे ही गोष्ट मला पुन्हा त्या वातावरणात घेऊन गेली. भागीरथी missing या चित्रपटात अभिनेत्री शिल्पा ठाकरे, सुरेश विश्वकर्मा, अभिषेक अवचट, चंद्रकांत मुळगुंदकर, संदीप कुलकर्णी आणि पूजा पवार यांच्या प्रमुख भूमिका आहेत. या चित्रपटाची कथा संवाद संजय इंगुळकर यांची आहे. चित्रपटाला आशुतोष कुलकर्णी यांचे संगीत असून मंदार चोळकर, डॉक्टर संगीता गोडबोले यांनी चित्रपटातील गीते लिहिली आहेत. पंडित शौनक अभिषेकी यांनी या मराठी चित्रपटासाठी पार्श्वगायन केले आहे. ही विशेष जमेची बाब आहे. चित्रपटाचे छायांकन दिनेश कंदरकर, ध्वनी संयोजन राशी बुट्टे, कला दिग्दर्शक नितीन बोरकर, रंगभूषा दिनेश नाईक, वेशभूषा शिवानी मुगदुम यांनी केले आहे. हा चित्रपट येत्या आठ मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे.
अ, चित्रपट अ, म्हणजे बिंग फिल्म मेकरनी हा फिल्म प्रेक्षकांसाठी म्हणूनच केली. म्हणजे हा विषय जरी गंभीर आणि सेन्सिटिव्ह असला तरी मी अ, चित्रपट सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे असंच म्हणेन. म्हणजे अ, मी त्याच्या अ, चित्रपटात कुठेही ग- गंभीर असं काही नाही आहे, कारण शेवटी प्रेक्षक हे चित्रपटासाठी येतात, हे एंटरटेनमेंटसाठी येतात.
हो.
त्यामुळे त्याचा मी पूर्णपणे विचार करून या चित्रपट सस्पेन्स थ्रिलरच बनवला आहे. फक्त हा विषय खूप गंभीर असल्यामुळे आम्ही टायटलमधनं आणि एकूण हा विषय त्याच्याशी संबंधित आहे, त्यामुळे या चित्रपटात या सिनेमामुळे त्याचा अवेअरनेस यावा लोकांमध्ये अशी मला आशा आहे. पडद्यावर आणला. ही फक्त कथेचंही, मी क्राईम डायरी म्हणून सिरियल करायचो ई टी व्ही मराठीला, तर तेव्हाची गोष्ट खूप तेव्हापासून माझ्या डोक्यात होती की इंटरेस्टिंग गोष्ट होती खूप, की सस्पेन्स हा चांगला आहे आणि हा एक सिनेमा चांगला होईल असं आम्ही दहा बारा वर्ष याचे लेखक जे आहेत संजय इंगुळकर, तर त्यांच्याबरोबर आमचं भेटलं की नेहमी विषय व्हायचा की आपल्याला त्याचा सिनेमा करायचा आहे करायचा आहे. तो आत्ता मुहूर्त लागला असं आम्ही म्हणू, पण तो सिनेमासारखा सिनेमा करायचा आहे.
अ, नमस्कार, मी अभिषेक अवचट, अभिनेता. अ, आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही हा भागीरथी missing हा चित्रपट प्रदर्शित करतोय. अ, खास अ, म्हणजे अ, माझ्याबद्दल सांगायचं झालं तर अ, अ, माझं जे कॅरेक्टर आहे ते नरसू म्हणून त्याच्यामध्ये कॅरेक्टर आहे माझं आणि मी अ, भागीरथीचा नवरा म्हणून दाखवलेला आहे त्याच्यामध्ये, की जी भागीरथी माहेरी जाते आणि तिथे अ, तिकडे गेल्यानंतर ती missing होते. सो missing झाल्यानंतर पुढे काय होतं हे अ, बघा, हा सगळं बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे ती एक वेगळी मजा आहे आणि जेवढा हा चित्रपट आम्हाला करायला मजा आली, म्हणजे सचिन सरांनी खूप छान पद्धतीने तो डिरेक्शन केलेला आहे. आशुतोष सरांचं म्युझिक आहे त्याला खूप छान पद्धतीने, सगळ्यांच्या सगळ्यांच्याच भूमिका खूप छान झालेल्या आहेत.
अ, नमस्कार, मी अभिनेत्री शिल्पा ठाकरे. येत्या आठ मार्चला भागीरथी missing हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतो आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्त आम्ही हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आणतोय. त्यामुळे अर्थातच अ, ज्या पद्धतीने ट्रेलर तुम्ही बघितला असेल तर एक सामाजिक विषय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, भागीरथीच्या missing बद्दल ही केस आहे, अ, जी सरांनी सांगितली की सत्य घटनेवर आ- आधारित आहे आणि कधीतरी ही घटना घडली होती आणि कशा पद्धतीने तिला सॉल्व्ह ती केस सॉल्व्ह करण्यात आली त्याबद्दल आहे. अनुभव अतिशय उत्तम होता, कारण अ, मी गावाकडची असल्यामुळे मला हा मला हे कॅरेक्टर करायला फार सोपं गेलं आणि मजा आली. अ, बाकीच्या खूप गोष्टी सांगू शकत नाही, कारण आठ मार्चला सिनेमा रिलीज होतोय आणि लवकर जवळच आहे तारीख, त्यामुळे थिएटरमध्ये नक्की बघा. हा म्हणजे अ, ज्या पद्धतीचं टायटल आहे भागीरथी missing, सो हे एका missing ची केस आहे. अ, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात, भारतात, भारताच्या बाहेर बऱ्याच मुली missing होत असतात. अ, दिवसाला म्हणा किंवा तासाला म्हणा, अ, मला आकडा माहिती नाही, पण सर ज्या पद्धतीने सांगतात, कारण सरांचा रिसर्च आहे, सो बऱ्याच मुली गायब असतात आणि त्या कुठे जातात, काय होतात, अ, त्यांचं काय होतं, त्या परत येतात की नाही येत, त्याबद्दल सगळा रिसर्च सुरू असतो आणि कधी कधी बऱ्याच अ, बऱ्याच वर्ष ती केस सुरू असते, ज्याच्यात आपल्याला काही माहिती सुद्धा नसतं की याच्यात काय घडलंय, काय नाही घडलंय. सो सर जसं म्हणाले की ओरिजिनल स्टोरीमध्ये तिचा अंत झाला होता, त- तिचा मर्डर झाला होता, पण या स्टोरीमध्ये हिरोईन जिवंत आहे. तर अ, म, या ओव्हरऑल सिच्युएशन मधनं आम्ही एक मेसेज देण्याचा प्रयत्न केलाय, तो तुम्हाला आठ मार्चला बघावा लागेल.